हो हो, आलं लक्षात माझ्या. हो, आलं लक्षात. आहे, काळजी करू नका.
मला नाही, नाही.
फिरोज भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। फिरोज भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पूनम ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा एकच भाई फिरोज भाई, फिरोज भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पूनम ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मी स्वतः माझ्या इंदिरानगरमध्ये म्हणजे माझ्या जानाई माताला कायम मी नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन मी ह्या इंदिरानगरमध्ये काम चालू केलंय. मला इतकं इंदिरानगरमध्ये प्रतिसाद आहे. मी आत्ता इलेक्शनलाच उभा आहे म्हणून नाही, मी माझी पूनमताई आम्ही काम करायची पद्धत, मी 5 वर्ष झाले काम करतोय. मी सर्वसामान्य लोकांचा, सर्व घटकाचा, म्हणजे लहान असू, छोटा असू, मोठा असू, यांचा मी कार्यकर्ता आहे. मी आयुष्यभर मी सगळ्यांना शब्द दिलाय, माझ्याकडनं ह्या इंदिरानगर, गोळीबार, विलासपूर ह्या सगळ्या भागातलं मी 100% काम करीन. तुम्ही आता इथं बघताय, जिथं उभं आहे तिथं मी काम केलंय का नाही तुम्ही बघताय. गटरचे काम चालू आहे, रस्त्याचे काम चालू आहे. इथं जवळजवळ मी 1.25 कोटी रुपये माझ्या माध्यमातून नाही, माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार यांच्या माध्यमातून मी काम करतोय. माझे आदरस्थान, माझे जे काही <clears throat> सगळं आहे ते इंदिरानगरमध्ये आप्पा पिसाळ, माझ्या आत्या आणि इथं असलेली सर्वच इंदिरानगरमधली सर्व मान्यवर, म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे इंदिरानगरचे लहान पोरापासून थोरांपर्यंत मी खरोखर मला भाग्यवान समजतो. मी आणि पूनमताई बचत गटाचा पूनमताई काम करते, मी लोकांची कामं करतो. पाण्याचा विषय असू दे, गटरचा विषय असू दे, कचऱ्याचा विषय असू दे, ॲम्ब्युलन्सचा विषय असू दे, माझ्या भागात, माझ्या प्रभागात आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या मार्गदर्शकाखाली ते खासदार आहेत, त्यांच्या प्रेमानं मीच अधिकृत उमेदवार आहे. हे सगळ्यांना कृपया करून लक्षात ठेवावं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मी उमेदवार आहे. मला भाजप चिन्ह देवेंद्रजी फडणवीस साहेब असू दे, रवींद्र चव्हाण साहेब असू दे, यांचं खरोखर मनापासून आभार मानतो. यांना माझ्यासारख्या आणि पूनमताईसारख्या साध्याच्या छोट्याशा कार्यकर्त्यांना तिकीट दिलं आणि आम्हाला कमळ चिन्ह दिलं, यांचं खूप मनापासून आभार मानतो. मी माझ्या विलासपूर गोळीबारच्या प्रत्येक घटकाचं म्हणजे मी तात्पुरतं इलेक्शन आहे म्हणून बोलायचं काम नाही. मी 5 वर्षे बी इलेक्शन नव्हतं म्हणून नगरसेवक म्हणूनच काम करत होतो. मला लोक समाजसेवक म्हणत होती, पण मी जनतेपुढे जाताना समाजसेवक म्हणून माझं कर्तव्य आहे माझ्या गावाचं, माझ्या विलासपूर गोळीबारचं. पूनमताई असू दे, महिलांच्या माध्यमातून ती काम करत होती. ताई माझी 5 वर्ष माझ्याबरोबर काम करते, इतकं सुंदर काम करतोय. आणि नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते दिल्यात. आम्ही चांगल्यापैकी तिघं नगराध्यक्ष अमोल मोहिते आणि आम्ही आमच्या वार्डात 100% मी विकास करणार. माझं एकच ध्येय आहे, माझा वार्ड स्वच्छ आणि सुंदर असावा असं मी अख्ख्या सातारकरांना दाखवणार आहे.
नमस्कार, मी पूनम गणेश निकम. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि माननीय खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी जो आमच्या दोघांच्यावर विश्वास ठेवून भाजप पक्षातून आम्हाला
संधी दिली.
उमेदवारी संधी देऊन कमळ चिन्ह आम्हाला दिले, त्याबद्दल मी दोघांचेही आभार मानते. आणि जसा त्यांनी आमच्या दोघांच्यावर विश्वास ठेवलाय तसा आम्ही आमच्या प्रभागात काम करणार, ज्यांच्या काही अडचणी असतील त्या सॉल्व्ह करणार.
आणि इथं शौचालयाचं काय तुम्ही
आणि इथं शौचालयाचं पण जे काम चालू आहे ना ते पूर्ण करणार.
2 काम.
आणि काय बाकीची जी कामं असतील किरकोळ राहिलेली, लाईटचं असू दे, रस्त्याचं, ड्रेनेजचं वगैरे, त्याचंही व्यवस्थित आम्ही काम करून लोकांच्या व्यवस्थित सोयी करणार.
लाईट, पाणी, रस्ते.
लाईट
महिलांसाठी काय तुमचं विजन राहील? एक महिला म्हणून काय सांगाल?
महिलांसाठी म्हणजे मी महिलांच्यात आता काम करतेच, महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करेन आणि जेवढं मी काही शिकले ना ते महिलांपर्यंत पोहोचवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि 2 तारखेला मतदान आहे, 3 कमळांवर बटन दाबून आम्हाला दोघांनाही विजयी करा एवढं मी सर्वांना आवाहन करते.
भारतीय जनता.